जनता त्रस्त है, लेकिन मनपा का वार्ड क्रमांक 5 के अधिकारी अपनी ही मस्ती में मस्त है। इसका सादा उदाहरण भाजी बाजार, लक्ष्मी नारायण चौक और महाजनपुरा तथा आनंद नगर के रहवासी आप बीती बयां कर रहे हैं। आप स्वयं देख पाएंगे मनपा अमरावती में क्या कुछ चल रहा है। लोगों के घरों में पानी घुस रहा है, मगर यहाँ के अधिकारियों को कोई परवाह नहीं है। क्या शुभ नाम है आपका?
कृष्ण बिजवे।
बिजय जी, ये कौन सा एरिया है?
ये भाजी बाजार चौक है, नगर परिषद का दवाखाना।
हाँ,
हाँ, वाहतूक यानी चारों तरफ से वाहतूक चलती है और गाड़ियाँ इतने स्पीड में चलते हैं कि पूछो मत। एक्सीडेंट एक दिन के 8 दिन तो एक्सीडेंट होता ही है, कुछ ना कुछ किसको ना किसको मार लगना है लगना। स्पीड ब्रेकर लगाने की जरूरत है और स्पीड ब्रेकर लगाना चाहिए, जरूरत है ना उसको। नहीं एक्सीडेंट बचेंगे तो भी कम से कम एक आध दिन बहुत बड़ी घटना हो जाएंगी, फिर लगाएंगे, कोई काम की बात नहीं होंगी। काजी साहब को पिछले वक्त आए थे, काजी साहब को आओ लगवा देता बोले, सब लगा देता मैं।
काय प्रॉब्लेम आहे इथे?
येथे गेल्या ह्या 2 ते 4 महिन्यात ते बॉक्स नालीचं काम झालं आहे. तर त्या कामामध्ये इतकं निच्च दर्जाचं काम झालेलं आहे का ते काम म्हणून काम झालंच नाही आहे. ते 2 महिन्यातच त्या कामाचे पूर्ण एका पावसातच त्या पाण्याचं पूर्ण उघाड झालेलं आहे, पूर्ण सलाखा ओपन झाला आहे, पूर्ण जे मटेरियल टाकलं ते पूर्ण वाहून गेलेलं आहे. आणि बाजूला आमच्या घराच्या बाजूला एक नाली खोदून ठेवली त्यांनी. नाली आणि घराच्या डिस्टन्समध्ये भरती न टाकता पूर्ण पाणी साचून राहिलं, घाण होऊन राहिलं पूर्ण. आणि रात्री इथं पूर्ण पाणी साचून गुडघे एवढं पाणी झालं होतं. आता हा स्लॅब टाकला होता, टाकल्याच्या 2 दिवसातच हा पडून गळून गेला. त्याची दुर्दशा तुम्हाला दिसतेच आहे. आणि हे घराच्या आणि नालीच्या मधात जे डिस्टन्स ठेवला तिथे पाणी साचून घाण होऊन राहिली. आमच्या घरात रिटर्न पाणी येऊन राहिलं पूर्ण.
भारती
इथून तर शेवटपर्यंत कुठेच भरती टाकली नाही त्यांनी. टोटल बोकस बोकस दर्जाचं काम झालेलं आहे.
काम म्युन्सिपाल्टी करून राहिली आणि ठेकेदार कोण आहे?
आम्ही ठेकेदार जुजर आहे, जुजर जुजर ठेकेदार.
जुदर.
आम्ही वारंवार आयुक्त, झोन आयुक्त यांच्याकडे जाऊन, झोन आपला झोन नंबर भाजी बाजारमध्ये.
कुठे? तो मनपा करून राहिली काम.
हा मनपाच्याच अंतर्गत आहे ते.
हां हां, तेच ना, बरोबर.
हां, झोनमध्ये जाऊन काजी साहेबाला सांगून दिलं, दाखवलं त्यांना, वारंवार आमदाराला सांगितलं, खासदाराला इथं थांबलं, तरीही काही काही कोणी केअर द्यायला काही नाही.
हां, तरी कोणी काही लक्ष देऊन नाही राहिले.
मजूर वर्ग आहे, सर्व आपापल्या कामावर जाते, कोणी तक्रार करायला तयार नाही आहे. तक्रार करायला तयार नाही म्हणजे कोणी तक्रार लिहायलाच कोणी तयार नाही आहे.
बरोबर आहे. हो, सही. हो हो, बरोबर आहे.
आपापल्या सोयीनं भेटते सर्व, काम पाहू की हे पाहू, त्याच्यानं कोणीच हे केअर नाही घेत.
<laughs> बरोबर आहे.
आमचं दलित वस्तीचं काम आहे, आम्ही स्वतः दलित आहे, आमच्याच पैशात जर आमचं काम चांगलं नाही होणार तर काय करायचं?
क्या बात आहे, वा. <laughs>
प्रशासन पूर्ण झोपलेलं आमच्या इथचं. मनपा आयुक्त नवीन आलेले पवार साहेब तर काय काही ॲक्शन घेऊन राहिले काही नाही. नगरसेवक गेल्या वर्षापासून दुर्मिळ झालेलं आहे.
दुर्मिळ झालं. आता तुम्हाला हे रिपेअरिंग करून पाहिजे व्यवस्थित.
त्याबद्दल रिपेरिंग करा किंवा याच्या खालचं काय जे काही होत असेल प्रोसेस ते करा. आणि आमच्या दर्जामध्ये जे भरती टाकायची आहे, तुम्ही समोर
ते लय गंध दिसते तिथं, हा संडास फंडाचं पाणी.
हे एरिया कोणता आहे?
जर गेले तर महाजनपुरा संभाजी चौक, गरगडेश्वर रोड,
महाजनपुरी. हां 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 हां
रोड, महाजनपुरा.
समोर जर गेले तर आणखीन आपल्याला चांगला व्हिडिओ भेटते.
हो, मी पाहिलं ते सगळं.
आता हा स्लॅब टाकला होता, टाकल्याच्या 2 दिवसातच हा पडून गळून गेला. त्याची दुर्दा कोणीच काही करून
ताई, काय तकलीफ आहे इथे? हे एरिया कोणता आहे?
आनंदनगरचा
आनंदनगर आहे.
आनंद नगर. काय तकलीफ आहे इथे?
गरगडेश्वर रोड, गरगडेश्वर रोड
हे नाली बांधली आहे ना, इकडून रोड सोडून दिली, नाली सोडून दिली रोडच्या साईडनं नाली बुजवली नाही,
गडगडश्वर रोड पूर्ण अर्धवट काम केलेलं आहे. सर्व अर्धवट काम केलेलं आहे, बरोबर नाही.
भरतीने टाकली म्हणा, भरतीने टाकली म्हणा.
खूप तकलीफ आहे आम्हाला.
भरती टाकली नाही त्यानं तिथं,
हा, आणि भरती सुद्धा टाकलेली नाहीये.
आता पावसाळ्याचे दिवस आहे, साप विंचू सर्व याची भीती आहे इथं.
पुरी घाण होत आहे तिथं.
चारीकडनं पाणी येते, पाणी जायला सुद्धा जागा नाहीये.
हे पा, हे नाली सोडली आमच्या घराच्या इकडे, हे पा.